मित्रांनो, आपण पोचलो आता सिंधुदुर्ग किल्ल्यावरती. बोटीतून आपण आलोय. या बोटीतून असं आलोय.
चला
निळशार पाणी समुद्राचं,
पाणी असं पाहिजे तिकडं, सगळं हिरवं हिरवं आहे.
स्वच्छ पाणी आहे, बेट आहे.
ओंगल करायची.
आणि हा स्वराज्यातला एक किल्ला, सिंधुदुर्ग किल्ला.
अय्यो, आतलं का?
इकडे परमिशन नाही कुठं. ए, इतके कडाने कुठं चाललाय तिकडं? तिकडून चाल खाली.
स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला किल्ला.
परमिशन नाही उतरा.
हे असे कातळ.
पप्पा, कसला किल्ला छान आहे.
तिकडे पॅरासेलिंग चाललंय.
पप्पा, जायचं कसं आपण? पप्पा, पाच मिनिट थांबायचं.
स्वराज्याचा ध्वज फडकतोय.
तीन मिनिट, चार मिनिट थांबायचं.
ही आरीवरती लावलेली विहीर आहे का काय तिथं?
हा, विहीर आहे.
तर मित्रांनो, आपण आलोय सिंधुदुर्ग किल्ल्यावरती. तुम्हाला सिंधुदुर्ग किल्ला दाखवतो आता.
मला पण बघायचंय. हम्म, तिथं नाही तू.
तटरक्षक भिंत बघा किती मोठी. साधारण अठ्ठेचाळीस एकरचा परिसर आहे किल्ल्याचा.
तिथं नाही बोला, पडशील खाली लागेल.
आपलीच आहे ना?
हा, आपलीच आहे, आपली. थंड. अरे, पडशील ना. हा.
हे पाहू शकतो तुम्ही.
पप्पा, पप्पा, या पप्पा.
सुंदर अशी तटबंदी. तिकडे सफेद दिसतोय तो समुद्र किनारा.
वचून देऊ नको राज, पिऊन टाक.
आज दिसतोय तो समुद्र किनारा आहे.
बस
थांब ना, ताण लागली.
जिकडं पाहाल तिकडं समुद्र, पाणी आणि पाणी.
हम्म हम्म हॅलो धर, हॅलो धर रे, ही वरती येते.
फेसाळणाऱ्या लाटा किल्ल्याला धडकतायत.
हम्म.